लातूर महानगरपालिकेच्या अठरा प्रभागातील सत्तर जागांसाठी काल मतदान प्रक्रिया जी आहे ती पार पडलेली आहे. मतदानाचा टक्केवारी जर पाहिली तर आपण साठ पॉईंट नऊ टक्के इतकं मतदान जे आहे ते लातूर शहरामध्ये झालेलं आहे आणि आज या मतदानाची मतमोजणी जी आहे ती होणार आहे.
कृपया सर्वांना परत एकदा
आपण लातूरच्या महिला तंत्रनिकेतन व या कॉलेजवरती जे पाहिले तर आहे तर प्रशासनाकडे मतदान मोजणीची पूर्ण जी तयारी आहे, जी तयारी जी आहे ती करण्यात आलेली आहे आणि यातमध्ये जे आहे ते या निवडणुकीच्या रिंगणामध्ये असलेले जे सर्व उमेदवार आहेत त्या उमेदवारांचं भवितव्य जे आहे ते आज कसं सम कळणार आहे.
कृपया सर्वांना विनंती करण्यात येते आहे, कोणीही स्वतःजवळ मोबाईल ठेवू नका. कोणत्याही परिस्थितीमध्ये मोबाईल जवळ बाळगणाऱ्याला आतमध्ये प्रवेश दिला जाणार नाही.
कारण एकूण जर पाहिलं तर या लढतीमध्ये अत्यंत चुरशीची लढत जी आहे ती या महा लातूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जी आहे ते आपल्याला पाहायला मिळत होती. भाजप असेल, Congress असेल किंवा राष्ट्रवादी अजितदादा पवार गट असेल यांनी अत्यंत ताकद लावून जे आहे ती या ठिकाणी प्रचार जी यंत्रणा जी आहे ती राबवली होती आणि त्याचबरोबर जे आहे ते राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis असतील किंवा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील यांनी सुद्धा या लातूर महानगरपालिकेच्या प्रचारासाठी जे आहे त्या सभा घेतल्या होत्या. त्यामुळं निर्णायक जे आहे ते या ठिकाणची ही निवडणूक जी आहे ती झाली होती आणि आज जो निकाल जो आहे तो लागणार आहे आणि प्रशासनाकडनं जर पाहिलं तर ही जोरदार जी तयारी आहे ते करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आपण जर पाहू शकता आतापर्यंतच्या आलेल्या ज्या एक्झिट पोल आहेत त्यामध्ये जे आहे ते Congress कुठंतरी जे आहे ते वरचढ असताना पाहायला मिळते. Congress च्या ज्या जागा ज्या आहेत ते जास्तीच्या लागताना ज्या आहेत त्या एक्झिट पोलच्या माध्यमातून पाहायला मिळते. मात्र आता हे दुपारपर्यंत जे चित्र आहे नेमकं जागा कुणाला किती मिळणार हे चित्र दुपारपर्यंत स्पष्ट होणार आहे. त्याचबरोबर जर पाहिलं तर भाजपामध्ये जे आहे ते अंतर्गत गटबाजी असेल किंवा अंतर्गत नाराजी असेल, निष्ठावंत लोकांची नाराजी असेल आणि भाजपाने जे आहे ते अठरा प्रभागापैकी पंधरा प्रभागाला जे आहे पंधरा प्रभागामध्ये जे आहे ते बाहेरचे उमेदवार दिल्यामध्ये जे आहे ते स्थानिक उमेदवार नाराज झाले होते आणि त्यामुळे कुठेतरी भाजपला या सर्व ह्याच्यामध्ये फटका जो आहे तो बसण्याची शक्यता आहे.
मतमोजणी अधिकारी कर्मचारी कृपया त्यांच्या रूम मध्ये मोबाईल कोणीही स्वतःजवळ बाळगणार नाही.
आणि त्याचबरोबर Congress ने जे आहे ते एक हाती प्रचाराची यंत्रणा घेतली होती. आमदार अमित देशमुख यांनी ही प्रचाराचे सर्व धुरा जे आहे ते सांभाळले होते आणि त्यामुळे कुठेतरी वंचित आणि Congress चा जो फायदा जो आहे ते या फॅक्टरचा नेमकं या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये होणार आहे आणि मतदानामध्ये सुद्धा तसं परिवर्तन या निमित्तानं जे आहे ते होताना आपल्याला पाहायला मिळते.
मोबाईल स्वतःजवळ ठेवू नका.
मात्र या सर्व ह्याच्यामध्ये जे आहे ते प्रशासनाकडनं या मतमोजणीसाठी जी आहे ती जय तयारी जी आहे ती करण्यात आलेली आहे.
ज्याच्याकडे पास आहे फक्त ती व्यक्ती.
एकूण जर पाहिलं तर आता दुपारपर्यंत नेमकं कुणाला गुलाल लागणार हे तर आता स्पष्ट होणार आहे. Sunil Kumar, Ekmat digital, Latur.